मित्रांनो, आता बघू शकताय नारळ आणि लिंबू झाल्यानंतर आपण त्याच पार्टीचं सफेद जांभळीची रोपं लोडिंग करत आहोत आणि बघू शकतोय अशा पद्धतीनं नेहमीप्रमाणे सिलेक्टेड रोपं भरायची चालू आहेत. तर मित्रांनो, आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील सडा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आणि आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत आणि रोपंही आपल्याकडं सर्व क्वांटिटीमध्ये उपलब्ध असतात. आपण मगाशी बघितलं नारळामध्ये जवळजवळ 50 ते 60 हजार रोपं तयार आहेत. आंब्यामध्ये 1 लाख आंबा तयार आहे आणि जांभळ, आवळा, चिंच ही अशी काही फळझाडं जी रेग्युलर जाणार आहेत ती 10-15 10-15 हजाराच्या वर तयार आहेत आपल्याकडे सगळी. तर अशा पद्धतीनं हे आपलं 12 महिने नर्सरीचं काम चालतं आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जाते. नर्सरी शासन मान्यता असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं मित्रांनो. आणि बघू शकता आता ही रांजणगावसाठी आपली जी गाडी भरायची चालू होती ती आता फायनल टप्प्यात आलेली आहे. काही 50 झाडं फक्त सफेद जांभळीची टाकल्यानंतर गाडी निघणार आहे. आता यानंतर आपल्याकडं कोपरगावसाठी दुसरी एक पांढरी जांभळ आपल्याला ही ह्यातलीच भरायची आहे. ती जवळजवळ 700 समथिंग काहीतरी झाडं आहेत ती भरायची आहेत. तर अशा पद्धतीनं आपलं डेली लोडिंग आता बघू शकतो. हा मे महिना चालू आहे, आज 15 मे 2025 चालू आहे आणि ह्यामध्ये सीझन चालू व्हायच्या आधीच अशी रोपांचा सगळं न्यायचं नियोजन चालू आहे. कारण जे जुने शेतकरी आहेत त्यांना माहीत आहे रोपं ही पावसाच्या आधी चांगली मिळत असतात, कारण सिलेक्टेड तयार झालेली रोपं 2-4 महिने राहिलेला स्टॉक जो असतो तो आपल्याला मिळत असतो, त्यामुळे रोपं चांगली बनलेली असतात. तर आपल्याला मित्रांनो रोपं घ्यायची असतील तर शक्यतो ह्या येणाऱ्या 15 दिवसामध्ये रोपं घ्या. पावसाळ्यात तर रोपं मिळणारच आहेत, पण आता रोपं घेऊन तुम्ही ठेवू शकताय आणि 4-8 दिवसानं, 15 दिवसानं, महिन्यानं म्हटलं तरी लागवड करू शकताय. कोणतंही रोप घ्या, खात्रीशीर रोप आहे आणि सर्व आपल्याला घरपोच रोपं मिळत असतात. आता बघू शकतो थोडंसं आपण केशर आंबा, आता मार्केटमध्ये जास्त लागवडी चालू आहेत त्या आंब्याच्या, त्यातल्या त्यात केशर आंबा. तर हा असा जो बोललो तो केशर आंबा आपला तयार आहे 2 वर्षाचा. बघू शकतोय कशा पद्धतीनं क्वालिटी रोपं आहेत. हा एक प्लॉट आहे, अशा आपले 4-5 प्लॉटवर वेगवेगळ्या ठिकाणी रोपं ठेवलेली आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशा आपल्या शॉर्ट बोट स्वीट माहिती आपल्याला मिळत असते, आपल्या नर्सरीच्या अपडेट मिळत असतात आणि लाँग व्हिडिओसुद्धा आपले आहेत, त्यामध्ये तुम्हाला डिटेल सविस्तर माहिती, लागवडीपासून छाटणी, सगळं जे काय खत पाणी फवारणी असेल हे सर्व तुम्हाला मिळत असते, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि येण्याचं नियोजन असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर रोपं घरपोच येतात मित्रांनो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.